कामगार विभागामार्फत प्रत्यक्ष गावात कॅम्प लावून कामास सुरुवात. कामगार कल्याण विभागामार्फत ग्रामीण भागात प्रत्यक्ष गावात जाऊन लाभार्थ्यांना कार्ड, भांडे, पेटी वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात. शिवसेना जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राम रघुवंशी व आमदार विजयकुमार गावित यांच्यात भांडे वाटप करून वाद झाला होता. लाभार्थींना रात्रीपासून मुक्कामाला बोलवून दिवसाही वेळेवर भांडे वाटप होत नव्हते, त्यामुळे नागरिकांचे कमालीचे हाल होत होते. वरिष्ठ स्तरावर तक्रार करून सदर योजनेचा लाभ स्थानिक पातळीवर मिळावा यासाठी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने शिवसेना धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनात शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात माजी उपसभापती कमलेश महाले यांच्या कार्यालयात आष्टे येथे परिसरातील लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. यावेळी ज्या लाभार्थ्यांचे मंजूर प्रकरणे होती त्यांचे कार्ड व भांडेपेटी संबंधित अडचणी दूर करण्यात आल्या. मागे काही दिवसापासून राजकीय आरोप प्रत्यारोप माजी आदिवासी विकास मंत्री आमदार विजयकुमार गावित व शिवसेना नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यात कामगार कल्याण योजनेबद्दल शाब्दिक वाद झाला. शासकीय योजना कामगार कल्याण विभागामार्फत बांधकाम मजुरांना भांडे व पेटी लाभ घेण्यासाठी तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. परिणामी महिला व पुरुष रात्री मी रात्री मुक्कामी राहून आपले कार्ड अथवा भांडे मिळवण्यासाठी धडपड करत होते. कामगार विभागाच्या नवीन आदेशाने स्थानिक स्तरावर गाव पातळीवर कामगार विभागाचे कर्मचारी येऊन लाभार्थ्यांना कार्ड बनवण्याकामी सुरुवात केली असून तालुक्याच्या ठिकाणी न जाता आपल्या गावात ही सर्व प्रक्रिया होणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.